अंबाजोगाई शहरात बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंगबप्पा सोनवणे यांचा इंडिया आघाडीच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार अंबाजोगाई येथील संत मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगरपरिषद अंबाजोगाई या ठिकाणी करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अंबाजोगाई शहर आणि परिसरातील इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक, सहकारी, स्नेहीजन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी विविध मान्यवरांनी खासदार बजरंगबप्पा सोनवणे यांचा सत्कार करून त्यांना पुढील राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अंबाजोगाई शहर आणि परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मीर फरकुंद अली उस्मानी साहेब हे होते. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार पृथ्वीराज साठे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, तसंच या ठिकाणी समाजवादी पक्षाचे ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, अंबाजोगाई तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर शिंदे, अंबाजोगाई शहर काँग्रेसचे अध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब, तसंच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड बब्रुवान पोटभरे यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
फेटा.